दंडवत प्रणाम. माय बाबा, श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये कर्माला फार महत्त्व दिले. त्यांनी कर्माची माहिती तीन अध्यायातून सांगितली. ब तिसरा अध्याय पूर्णतः कर्म कर्मयोग सांगितला. चौथ्या अध्यायामध्ये ज्ञान कर्म संन्यास म्हणजे ज्ञानाची माहिती सांगितली. ते म्हणले नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमेव विद्यते तत्स्वयमेव सांगितलं कालेन आत्मनिर्दिती. आणि ज्ञान कर्म कर्माची माहिती सांगितली आणि संन्यासाची बी माहिती सांगितली. तर अशी दोन चौथ्या अध्यायात अशी माहिती सांगितली. पाचव्या अध्यायामध्ये कर्म आणि संन्यास, कर्म कसे करावं आणि पुन्हा संन्यास म्हणजे त्यागाची माहिती सांगितली. अशी तीन अध्यायामधून त्यांनी कर्माची माहिती सांगितली. तर कर्म करत असताना त्यांनी काय सांगितलं की कर्म कसे करावं, ते म्हणले अर्जुना यज्ञार्थात कर्मणो नेत्र लोकोयम कर्मबंधन तदर्थम कर्म कौन्तेय मुक्त संग समाचर. परमेश्वरासाठी जे कर्म आपण करतो तर ते आपल्याला बंधनात पाडत नाहीत, पण परमेश्वराव्यतिरिक्त संसारिक हे कर्म करत असतो ना आपण तर ते आपल्याला बंधनात पाडत असतात. त्यामुळं परमेश्वरासाठीच कर्ममुक्त होऊन कर्मसारासाठी परमेश्वरासाठी कर्म केले पाहिजे, परमेश्वर प्राप्तीसाठी कर्म केले पाहिजे, असं त्यांनी कर्माची माहिती देताना सांगितलं. आणि पण कर्म हे निष्काम केले पाहिजे असं बी सांगितलं त्यानं. सकाम कर्म केले नाही पाहिजे. आयुक्त आणि युक्त असे दोन माणसं सांगितले त्यांनी. तर आयुक्त माणूस हा ते ते म्हणले युक्त कर्म फलम त्यक्त्वा शांती मापनोती नैष्ठिकम. युक्त हा कर्मफलाचा त्याग करून शांतीला प्राप्त होतो आणि आयुक्त काम कारणे फले सक्तो निबद्धते. आणि आयुक्त माणूस हा त्या फळाच्या संगतीनं फळाच्या आसक्तीनं कर्माच्या बंधनात पडतो. अशी माहिती त्यांनी कर्माबद्दल दिली. पण हा माणूस जो आहे या माणसाला कर्म कसे करावं क याची माहिती होत नाही, आपल्याला त्याची माहिती कोणी सांगत नाही. आणि तसा तर माणूस अज्ञानीच असतो, पण ज्ञान झाल्यानंतर त्याला ज्ञान घेतल्यानंतर त्याला ज्ञान होऊ शकतंय, परंतु तो ज्ञान घेण्याच्या फंदात पडत नाही आणि त्याला हे कळत नाही. आता गीता जर वाचली तुम्ही तर तुम्हाला हे ज्ञान कळू शकतंय. आपण जे कर्म करतो ते आपल्या मनानं कधीच करत नाही. आपण प्रकृतीनं आपल्याला ह्या देहामध्ये तीन गुणांना बांधलेलं आहे, रज तम आणि सत्व. आणि त्या रज तम सत्वाप्रमाणे आपण नेहमी कर्म करत असतो. तर कधी रजोगुणी होतो आपण, कधी तमोगुणी होतो, तर कधी सात्विक होतो. तर उदाहरण सांगतो तुम्हाला. आपण जर एखाद्या इथून दुसरीकडे जाऊ लागलो, तर शेतात जाऊ लागलो. तर आपल्याला जर वाटानं जाताना पाचशे रुपयाची नोट दिसली तर आपण ती नोट पटकन उचलितो. कारण काय आहे, आपण त्या रजोगुणाचं रजोगुणाच्या कार्य येते, रजोगुण आपल्याला ती पाचशे रुपयाची नोट उचलायला होतो म्हणजे, आणि आपण ते घेतो. पण रजोगुण म्हणजे आपण त्या गुणानुसार कर्म करतो. रजोगुणानुसार कधी कर्म करतो तर कधी तमोगुणानं कर्म करतो तर कधी सात्विक गुणाचे कर्म करतो. जसा गुण उत्पन्न होईल तसे कर्म आपण करत राहतो. पण हाच मा जो सा संत माणूस असन, जो साधू असन, तो योगी असन, तर तो ती पाचशे रुपयाची नोट उचलून घेणार नाही. कारण तो त्या गुणाच्या अधीन नाही, गुणाच्या पलीकडे आहे तो. तर त्या गुणा गुणाच्या पलीकडे आहे तो आणि तो ती पाचशे रुपयाची नोट उचलून घेणार नाही, कारण तो संत आहे आणि तो गुणाच्या पलीकडे आहे आणि त्या गुणानुसार तो कर्म करत नसतो. तर जो माणूस त्या गुणाला उलंडून गुणाप्रमाणे कर्म करत नाही तर तोच खरा माणूस आहे. पण श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना प्रकृतेर गुण समुढा सजंते गुण कर्मसु आणि अहंकार विमूढात्मा करता अहमिति मन्यते. तर माणूस सगळे त्या प्रकृतीच्या गुणानुसारच कर्म करत असतो, परंतु प्र पण हा माणूस जो आहे हा म्हणतो की मी करतो, अहंकार विमूढात्मा करता अहमिति मन्यते. आपण कोणचे आपल्या हिशोबानं आपल्या मनानं कोणचेही कर्म करत नाहीत, आपल्या स्वातंत्र्यानं कर्म करत नाहीत. आपण त्या तीन गुणाच्या बांधल्यामुळं आपण परतंत्र आहोत आणि परतंत्र होऊन आपण कर्म करत असतो. तर माणसानं स्वतंत्र व्हायला पाहिजे. तर स्वातंत्र्य हा मोक्ष आहे आणि पारतंत्र्य हा बंध आहे. त्यामुळं आपण स्वतंत्र होऊन कर्म केली पाहिजे. प्रकृतीला आपण मानलं न पाहिजे. आपल्याला जे योग्य वाटन तेच आपण केलं पाहिजे. आपल्याला जर पाचशे रुपये वाटाणा दिसले तर आपल्याला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराजाचं वचन आपल्याला आठवलं पाहिजे. त्यांनी सांगितलं की प परद्रव्याचे निनावे पडीला कवडा आधी करून नाही घ्यावा. आणि मग त्यामुळं आपण तो पडीला कवडा आपण न घेत घ्यायला न पाहिजे. तरच आपण त्या गुणाला गुणाच्या स्वतंत्रतेनं कार्य करतो असं आपण होऊ. नाही तर आपण जर ते पैसे उचलले तर आपण मग त्रिगुणा म्हणूनच का कर्म करतो असं होईल. तर त्रिगुणाला उलंडून कर्मे करत जा आणि जे योग्य कर्म करत जा अशी तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी एक विनंती करतो की आपला हा गीता चॅनल आहे, तर ह्या गीता चॅनलची महती वाढविण्यासाठी त्याला सबस्क्राईब करा, त्याला शेअर करा, त्याला लाईक करा आणि ह्या गीतेला जनसामान्यपर्यंत पाठवण्यासाठी मदत करा अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.